वळणापलीकडून येणारा तोच तो लाल पिवळा प्रकाश, लहान मोठा होणारा. दोघं जण जिन्याच्या वळणाशी येऊन थांबले होते. तिकडे काय चाललं असेल याची कल्पनाही अशक्य होते. अगदी एकाग्रतेनं ते तिकडे लक्ष देत होते. असे लांब लांब का उभे राहता, पुढे चला ना. मागून आवाज आला. तो इतका अवचितपणे आला की माई साहेबांच्या तोंडून आई ग अशी अर्ध किंचाळीच निघाली. नाईकही आवंडा गिळून मागे आणि वर पाहायला लागले. लुचाई. लेखक नारायण धारप. प्रकरण 17. मीराकडे जायचा विचार जयदेवनं रहित केला. आत्ताच्या जराशा गंभीर, जरा मॉर्बिड चर्चेनंतर तिच्याशी हलक्या फुलक्या गप्पा मारणं ही एक विसंगतीच ठरली असती. शिवाय त्या नायकाच्या चौकशीच्या विचारांचा मनाला एक चाळाच लागला होता. गावात असं कोणीतरी असेलच की ज्याला सर्वांची लफडी कुलंगडी माहिती आहेत. आपल्या सदहेतूबद्दल त्याची खात्री पटली तर ती माहिती सहज मिळेल. सखूचा तिथे उपयोग नव्हता, कारण त्या वर्तुळात तिचा प्रवेशच नव्हता. पूर्वी आजोबांकडे येणारी एक एक माणसं त्यांना आठवण्याचा प्रयत्न केला आणि एक नाव अनाहूतपणे त्याच्या मनात आलं, केरकर गुरुजी. चतुर्थी, एकादशणी इत्यादी धार्मिक कार्यांसाठी त्या आजोबांच्याकडे येत असत तेव्हा ते 50च्या सुमाराचे असावेत. म्हणजे अजूनही ते उत्तम शारीरिक व मानसिक अवस्थेत असण्याची शक्यता होती. आणि त्यांना माहिती नसली तर निदान ते त्याला आणखी कोणाचं नाव सुचवू शकतील. आणि आजोबांचे निरोप घेऊन तो कित्येकदा तरी त्यांच्या घरी गेला होता. ते त्याला नक्कीच ओळखतील. जयदेव तसाच घराबाहेर पडला आणि त्यानं केरकर गुरुजींच्या घराची वाट धरली. ते घर त्याला आत्ताही ओळखू आलं, त्यात फरक काहीही झाला नव्हता. त्याच त्या कुडाच्या भिंती, धाब्याचं छप्पर, तेच ते सारवलेलं अंगण आणि अंगणात तीच ती लोखंडी घोड्यावरची लाकडाच्या फळ्यांची खाट. फक्त ती आता रिकामी होती, पण तिथे स्वच्छ सतरंजी अंथरली होती, पानाचा डबा होता. त्याच्या पावलांचा अंगणात आवाज होताच दारात प्रत्यक्ष केरकर गुरुजी आले. त्यांच्यात बदल अर्थात खूपच झाला होता, पण त्यांची ओळखही सहज पटत होती. त्यांच्या अंगात तोच तो पांढरा मलमलचा बिन कॉलरचा शर्ट होता. डोक्यावरचे केस पूर्वीपेक्षा विरळ होते, आता तर पारच गेले होते. शरीरही जरा रोडावलं होतं, पण एकूण वयाच्या मानानं त्यांची प्रकृती चांगली होती. कोण आहे, काय काम आहे? त्यांनी घराच्या दारातूनच विचारलं. काही न बोलता जयदेव तसाच दारापर्यंत गेला आणि मग गुरुजींना नमस्कार करत तो म्हणाला, मला ओळखलत का गुरुजी?
नाही. 5-10 सेकंदांनी गुरुजी म्हणाले, कसं ओळखणार? गेल्या 22 वर्षात तुम्ही मला पाहिलेलंच नाही. गुरुजी, मी घांगरेकरांचा गोपाळ. अरे खरंच की? गुरुजींना ओळख पटताच ते हसले आणि लगबगीनं बाहेर येत खाटेवर बसत ते म्हणाले, अरे ये ये गोपाळ, बस ना. तो बसला. इतके दिवस काय करत होतास? आजोबा गेले असतीलच. सध्या काय करतोस? गावात कशासाठी आलास? नेहमीची अपेक्षित प्रश्नोत्तरी झाली. गुरुजी, तुम्हाला आत्ता जरा वेळ आहे का? शेवटी जयदेवनं विचारलं. मला तुमच्याशी एका जरा खाजगी पण महत्वाच्या गोष्टीवर बोलायचं होतं. वेळेला काय रे तोटा, खुशाल बोल की. गुरुजी, तुम्हाला बापूसाहेब नाईक आठवत असतीलच. जयदेवच्या प्रश्नाबरोबर गुरुजी एकदम तटस्थ व सावध झाले. जरा वेळानं सावकाश मान हलवत ते म्हणाले, हो आठवतात, चांगले आठवतात. पुढं काय? मला काही समजायला लागलं तेव्हा अर्थात बापूसाहेब आणि माईसाहेब दोघंही मयत झालेली होती. हवेली ही ओसाडच होती. खरं म्हणजे ती हवेली भूतांनी पछाडलेली आहे अशी आम्हा मुलांच्यात वदंता होती. पण अर्थात तेव्हा आम्ही लहान होतो. आपल्या शब्दांचा गुरुजींवर काय परिणाम होतो ते जयदेव बारकाईनं पाहत होता. कपाळाला एक दोन आठा घालून गुरुजी त्याचे शब्द अत्यंत एकाग्रपणे ऐकत होते. काही एका योगायोगानं मी आत्ता दुर्गापूरला परत आलोय. आता मला ते लहानपणचे प्रसंग आठवले की एक जाणवतं, या नायकांचं इथे येणं, हवेलीत राहणं, त्या दोघांचा मृत्यू सगळंच मोठं चमत्कारिक होतं नाही का? गुरुजी एवढंच म्हणाले. मी पुन्हा एकदा एवढ्यातच त्या हवेलीत गेलो होतो आणि मला तिथं एक जरा धक्का देणारा अनुभव आला. कोणी मुजामे नावाचा माणूस अचानकपणे माझ्या मागं उभा राहिला, अगदी एखाद्या भूतासारखा. मी जरा घाबरलोच. ती हवेली त्यानं आणि दंडीनं विकत घेतली आहे. पण अर्थात ते जरासं चमत्कारिक असलं तरी मुख्य विषय नाईकांचा आहे. गुरुजी, मला तुम्ही लहानपणापासून ओळखता. तुम्हाला नाईकांसंबंधात काही माहिती असली तर ती मला सांगता का? पण आता नाईकांना जाऊन 30 वर्ष होऊन गेली रे. आता ती पुरलेली हाडकं उकरून काढण्यात काय हशील आहे? गुरुजी, आता माझ्या मनातला खरा विचार सांगतो. गेल्या आठवड्यात गावातला गुंजा सोनार नावाचा मुलगा बेपत्ता झाला. तुमच्या कानावर आलं असेलच. आलंय. त्याच्या जोडीला काल रात्री माझ्याच वाड्यात राहणारा जाधव नावाचा एक तरुण बेपत्ता झालाय. मला स्वतःला यात काहीतरी काळं बेरं दिसतं. पण नाईकांचा यात कुठे संबंध येतो? गुरुजी, तुम्ही मला हसाल पण माझी खात्री आहे ती हवेली पछाडलेली आहे आणि नायकांच्या वेळी असाच काहीतरी हरवलेल्या मुलांबद्दल ओरडा झाला होता ना?
आणि आता प्रथमच गुरुजींचा निर्विकारपणा ढळला. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीची नाहीतर किमान अस्वस्थतेची एक सावली येऊन गेली. तरीही शेवटचा प्रयत्न म्हणून ते पुन्हा एकदा जयदेवला म्हणाले, माझ्या कानावर खूप आलं असेल, पण गोपाळ मला एक सांग, या साऱ्यात तुझा वैयक्तिक असा काय संबंध येतो? अजूनपर्यंत आलेला नाही. जयदेवनं ते मान्य केलं, पण पुढे येणारच नाही असं सांगता येत नाही. आणि गुरुजी, घटकाभर समजा माझा त्यात काही संबंध नाही, पण मानव या नात्यानं माझ्यावर काही जबाबदारी, काही बंधन आहेच की नाही? समाजाचं काही ऋण माझ्यावर आहेच का नाही? रस्त्यानं जाताना समजा मला एखाद्या घरावर आगीचं अरिष्ट कोसळताना दिसलं तर केवळ माझा त्यात काहीच संबंध नाही म्हणून मी तिकडे दुर्लक्ष करून सरळ निघून जायचं. ही उपमा कितपत लागू पडते इथे? माझ्या मनातले खरे विचार सांगू का? मला वाटतं नाईक पती पत्नी ही तुमच्या आमच्यासारखी साधी माणसं नव्हती, वेगळ्या मार्गानं जाणाऱ्यांपैकी होती. त्यांच्याबरोबर काहीतरी हवेलीत आणि म्हणून दुर्गापूरमध्ये आलं होतं. त्यांच्या आकस्मिक, कदाचित अनपेक्षित जोड मृत्यूनं ती साखळी तुटली होती. हवेलीत त्याचा एक केवळ क्षीणसर पुसटसा अंश मागे राहिला होता आणि आता इतक्या प्रदीर्घ अवधीनंतर, 30 वर्षानंतर तो दुवा परत सांधला गेलाय. ती साखळी परत एकदा अभंग झाली आहे. हवेलीत नव्यानं काहीतरी आलंय आणि ते घातकी आहे, मानवांचं वैरी आहे. याला तुम्ही अतिशयोक्ती म्हणाल, एखाद्याच्या चाळवलेल्या कल्पनेचा फापट पसारा म्हणाल, पण गुरुजी तुम्हाला आणखी एक सांगतो. हवेली कोणी दंडी नावाच्या माणसानं विकत घेतली आहे. त्याच्यातर्फे मुजामे नावाच्या कोणीतरी हा व्यवहार पूर्ण केला. इथले जोशी वकील कागद करायला होते आणि मी त्यांना या व्यवहाराबद्दल विचारलं तेव्हा त्यांची भीतीनं अशी काही गाळण उडाली की काही विचारू नका. मला यातलं काहीच आवडत नाही. मला वाटतं की आपल्या नजरेआड काहीतरी वेगळंच, काहीतरी वाईट घडतंय. दुर्गापूरमध्ये प्रथमपासून असलेले आणि मला ओळखणारे असे तुम्ही एकच आहात गुरुजी. म्हणून मनाशी विचार केला, काही माहिती मिळाली तर तुमच्याकडूनच मिळण्याची शक्यता आहे. जयदेव त्यांच्याकडे अपेक्षेनं पाहत होता. गुरुजींच्या चेहऱ्यावर अनिश्चिततेचा, सांगावं की सांगू नये असा भाव होता. शेवटी एक मोठा उसासा सोडून ते म्हणाले, गोपाळ, जवळजवळ 30-31 वर्ष मी हे गुपित मनात दडपून ठेवलं होतं. इतर वेळी मी तुझ्या शब्दांना किंमत दिली नसती, पण मला जी काही आधीची माहिती आहे त्यामुळे मला तुझ्या शब्दांकडे दुर्लक्ष करता येत नाही. नाईक पती पत्नींच्या मृत्यूच्या आदल्याच दिवशी ते दोघं माझ्याकडे आले होते, अगदी अनपेक्षितपणे.
लुचाई प्रकरण 18. केरकर गुरुजींचा दिवस पहाटे 4ला सुरू होई. 4ला उठणे, सर्व प्रातर्विधी, मग व्यायाम, नंतर स्नान, संध्या, देवपूजा सर्व उरकून ते सकाळच्या कार्यासाठी 6ला घराबाहेर पडत. त्यांचे वडील नुकतेच वारले होते. त्या कितीतरी घरांचं पौरोहित्य त्यांच्याकडेच आलं होतं. 2 घरच्या पूजा असत, सावकारांकडे रोजचा वैश्वदेव असे, इतरही काही प्रसंगोपात्त कार्य निघतच असत. संध्याकाळी 6-6:30ला ते शंकराचं दर्शन घेऊन परत घरी येत. ते मात्र मग काही कार्य असल्याखेरीज बाहेर पडत नसत. त्या दिवशी ते असेच घरी आले होते. हातपाय तोंड धुवून अंगणातल्या खाटेवर जरा वारा घेत पडले होते. तेवढ्यात वाड्याच्या दारात नाईक पतीपत्नींची जोडी उभी. गुरुजी ताडदिशी उठून बसले. नाईकांना आणि त्यांच्या परीनं माईंना विसरणं अशक्यच होतं. आणि नाईक म्हणजे दुर्गापूरमधलं बडप्रस्थ. नवल नाही, केरकर गुरुजी लगबगीनं पुढे आले. केरकर? हो, मीच तो. या ना, या, बसा ना. बापूसाहेब आणि माईसाहेब खाटेवर बसले, पण गुरुजींच्या लक्षात आलं की त्या दोघांची सारखी चुळबुळ चालली होती. दोघं एकमेकांकडे पाहत होते, नजरा टाळत होते. शेवटी नाईकच घसा साफ करत म्हणाले, केरकर, आम्हाला तुमच्याशी खाजगीत काही बोलायचं आहे. मग बोला की, इथे माझ्याखेरीज दुसरं कोणीच नाही आणि आम्ही सांगतो त्या गोष्टी षटकर्णी व्हायला नकोत. या कानाचं त्या कानात व्हायचं नाही, तो माझा स्वभाव नाही. आणि मग एकाएकी माई रडायलाच लागल्या. हे इतकं अनपेक्षित होतं की काय करावं हेच गुरुजींना समजेना. बापूसाहेबांनी माईंना कसं तरी शांत केलं आणि मग एकदा बापूसाहेब मध्येच माईसाहेब असं करत करत त्या दोघांनी गुरुजींना एक मोठी विलक्षण, जराशी अविश्वसनीयच हकीकत सांगितली. बापूसाहेबांनी आरामासाठी, विनासायास पैसा मिळण्यासाठी आणि माईसाहेबांनी चैनीच्या विलासी आयुष्यासाठी तो सौदा केला होता. ते दोघं वेगवेगळ्या मार्गांनी त्या वर्तुळात आले होते, पण दलदलीत रुतलेलं पाऊल बाहेर निघू नये, उलट ते जास्त जास्त खोल जावं तसे ते दोघं त्या सापळ्यात अडकले होते. फार फार उशिरा त्यांना समजलं होतं की त्यांनी ज्याची चाकरी पत्करली होती तो धनी वेगळाच होता. त्याची चाकरी ही जन्मभराची गुलामी होती आणि आज्ञाभंगाला जी शिक्षा होती ती प्रत्यक्ष मृत्यूपेक्षाही दारुण होती. एखादी सूक्ष्म आळी अन्नावाटे शरीरात शिरावी आणि मग वाढत वाढत जाऊन तिनं आतून काळजाला विळखा घालावा तसं त्या दोघांचं झालं होतं.
आधीच्या मागण्या साध्या होत्या, अर्थातच दिसायला साध्या, पण त्यांचं स्वरूप बदलायला लागलं. त्यांच्या लक्षात आलं की ते ज्या गटात येऊन मिसळले होते तो एक अनाचारी वाममार्गी उपासनेचा पंथ होता. त्याचा उगम मानवजातीच्या इतिहासात फार फार पूर्वी झाला होता, अति खोलवर रुजला होता आणि त्या विषवृक्षाच्या शाखा भूतलावर सर्व देशात, सर्व समाजात, सर्व काळी पसरलेल्या होत्या. त्याचा एक तणावा बापूसाहेब माईसाहेब यांच्यापर्यंत पोहोचला होता. त्या तणावात आता ते पुरे जखडले गेले होते आणि बांडगुळ यजमान वृक्ष यांच्या शरीररसांची जशी देवाणघेवाण होते तशी त्यांच्या मानवतेत ही अमानवता येऊन मिसळत होती, त्यांची इच्छा असो वा नसो. ती हवेली तिराईतामार्फत त्यांच्यासाठी बांधण्यात आली होती आणि तिथं त्या दोघांची राहण्याची सोय करण्यात आली होती. वरचा मजला देखाव्यासाठी होता. एक फुसकं कवच होतं, एक वरख होता. स्वयंपाकघराखाली मोठं तळघर होतं. त्याला स्वयंपाकघरातून आणि मागच्या अंगणातून असे दोन प्रवेशमार्ग होते आणि ते तळघर हीच अर्चनेची, विधीची, आहुतीची मुख्य जागा होती. आणि एखाद्या भोवऱ्याच्या कडेकडेवर फिरणारी वस्तू जशी सावकाश सावकाश पण अपरिहार्यपणे आत मध्याकडे खेचली जाते आणि शेवटी ती पार पृष्ठाखाली जाते, तशीच बापूसाहेब माईसाहेबांची ही जोडी सावकाश पण एका अनिरुद्ध गतीनं आवर्ताच्या मध्याकडे खेचली जात होती. आधी केवळ नवल व कुतूहल होतं, मग एक आपला रिकाम्या वेळचा चाळा, मग लहान लहान प्रतिकात्मक क्रिया, त्याच्या मोबदल्यात आराम, चैन, सुखसोयी, मग हवेलीत वरपांगी सज्जनपणाचा देखावा करण्यासाठी मुक्काम, मग खाली तळघरात जमायला लागलेले एक एक लोक. तरी मनावरची मोहाची झापड उतरत नव्हती. स्वार्थी सुखासीन आयुष्य हवं हवंसं वाटत होतं. स्वतःचं मन स्वतःला फसवत होतं. आपण केवळ निरीक्षक तर आहोत, आपल्याला काय धोका. पण काही गोष्टी अशा असतात की त्यांचे साक्षीदार तसे सुखासुखी सुटत नाहीत. तळघरातले सुरुवातीचे विधी कोरडे होते, रंगीत तालमीसारखे होते. पण हळूहळू त्यांच्यातला नाटकीपणा कमी झाला. त्यांच्यात एका भीषण सत्यतेचा आभास व्हायला लागला. नक्षत्र, तारे, ग्रहांचे त्यांचे हिशेब नाईकांना माहीत नव्हते, समजलेही नसते आणि त्यात त्यांना स्वारस्यही नव्हतं. पण मार्गशीर्ष पौषात केव्हा तरी त्यांची घटका येई. मग कोणीतरी आधी येऊन नाईकांना त्या दिवसाची कल्पना देऊन जाई.
हवेलीच्या पुढच्या दारानं कोणीच येत नसे. मागच्या दारानं जे कोणी येत असत ते येत पहाटेच्या आत मागच्या मागच निघून जात. एक दोनदा असं झाल्यावर तिसऱ्या खेपेस अगदी नैसर्गिकपणेच त्यांची उत्सुकता जागी झाली होती आणि रात्री 12 नंतर त्यांनी स्वयंपाकघरातून तळघराकडे जाणाऱ्या जिन्यावरची झडप अलगद उघडली होती. तळघराकडे दगडी पायऱ्या जात होत्या. 5-6 पायऱ्या झाल्यावर जिना वळण घेत होता. दोघं जण वळणापाशी येऊन थांबले होते, कानोसा घेत होते. तिकडून पिवळट लाल प्रकाश येत होता, हलत होता, लहान मोठा होत होता. टेंभे मशाली असं काहीतरी असावं. अनेक आवाजांची लयीतली गुणगुण कानावर येत होती, पण त्या सर्वात एक अगदी खालचा खर्जातला काहीसा विचित्र वाटणारा आवाज ध्यानात राहत होता. आवाज वाढला, चढला, वर वर गेला आणि मध्येच एखाद्या लहान मुलानं गुदमरलेल्या आवाजात काहीतरी ओरडल्याचा कानी आल्याचा त्यांना भास झाला. पण त्या एक सुरी हिंस्त्र लयीनं शरीराचा कण आणि कण पकडला होता. मेंदूची स्नायूंवरची हुकमतच गेली होती. दोघं जागच्या जागी गोठून एकमेकांकडे नुसते पाहत राहिले. ती लय खाली आली. शरीरावरच्या साखळ्या गळून पडल्या. अवयवात परत चेतना आली, हालचाल आली. दोघंही एवढासाही आवाज न करता तळघरातून वर आले. दरवाजा हलकेच लावून स्वयंपाकघरात नुसते बसून राहिले, खालचे आवाज संपून शांतता होईपर्यंत. हालचालींचे आवाज थांबले. सर्वजण आपापल्या वाटांनी गेले असावेत. आणि मग बापूसाहेबांनी मनाशी ठरवलं की खाली तळघरात एक चक्कर टाकून यायची. मनात ज्या हजारो वेड्यावाकड्या कुशंका येत होत्या त्यांची एकदा शहानिशा करून घ्यायची. त्यांनी आपला 5 सेलचा मोठा हंटिंग टॉर्च आणला आणि तळघराचं दार उघडून ते खाली निघाले. पायरीवर पाय ठेवता ठेवता ते माईसाहेबांना म्हणाले, येतेस? अह, त्या बसल्या जागेवरूनच म्हणाल्या, पण तुम्ही सांभाळून राहा. बापूसाहेब टॉर्चचा प्रकाश पुढे टाकत खाली निघाले. ज्या प्रमाणात त्यांची संवेदनशीलता कमी होती, बोथट होती, जड होती, त्याच प्रमाणात त्यांच्यात पशुधैर्य, ॲनिमल करेज भरपूर होतं. ते जिन्याच्या वळणावरून खाली आले. खाली काळोख होता. हवेत अजूनही ऊब होती, एखादी होळी विझवल्यावरही तिच्या आसपास राहते तशी. हवेवर एक चमत्कारिक, उग्र, कडवट, एकाच वेळी आकर्षित करणारा आणि किळस आणणारा दर्प तरंगत होता. नाईकांनी टॉर्चच्या प्रकाशाचा झोत तळघरात चारी बाजूंना फिरवला. तळघर रिकामं होतं. अर्थात हवेलीत राहायला आल्यावर कुतूहल म्हणून नाईकांनी मागं एक दोनदा तळघरात जाऊन पाहिलं होतं. खाली चुन्याचा गिलावा, बाजूच्या दगडी भिंतींच्या साध्या दर्जा बुजवलेल्या, रिकामं तळघर.
पण आत्ताचा रिकामेपणा वेगळा होता. फसवा वाटत होता. तळघरातली हवा कशानं तरी भारली गेली होती. श्वास घेणं कठीण जात होतं. डोक्यात कलकल होत होती. भोवंड येणार की कायसं वाटत होतं. टॉर्चच्या प्रकाशाचं प्रखर वर्तुळ सर्वत्र फिरत होतं. त्या प्रकाश वर्तुळात काहीही दिसत नव्हतं, पण असं वाटत होतं की प्रकाशाच्या कडेवरच काळोखात काहीतरी आहे आणि प्रकाशाच्या हालचालींबरोबरच ते सपाट्यानं मागे पुढे होत आहे. एकच नाही, अनेक. सर्व तळघरच त्यांनी भरलं होतं. सर्वत्र त्यांचा गजबजाट होता. वळवळ होती प्रेतातल्या किड्यांसारखी. नाईकांचा धीर एकदम खचला. ते गर्रकन माघारी वळले. लटपटत्या पायांवर धापा टाकत कसे तरी वर स्वयंपाकघरात आले. खाली जाणाऱ्या जिन्याचं दार धाडकन लावून टाकलं आणि मग हुश्य करत ते एका खुर्चीत कोलमडलेत जवळजवळ. काय हो, काही दिसलं का तुम्हाला खाली? माईसाहेब अधीरतेनं विचारत होत्या. हं, काय काय? बापूसाहेबांना आधी त्यांच्या शब्दांचा अर्थच उमगला नाही. मी म्हटलं, असे कावरे बावरे झाला आहात, खाली काय दिसलं? खाली? आणि मग बापूसाहेब स्वतःशी विचार करायला लागले. खाली काय दिसलं? बोट ठेवण्यासारखं असं काही दिसलं का? नाही. काही होतं का? नाही. मग ती भोवळ, तो कलकलाट, ती दमछाक, ही धावपळ कशासाठी? आयुष्यात प्रथमच ते प्रामाणिकपणे स्वतःचा दोष न लपवता बोलले, खरं सांगू का, खाली काहीही नव्हतं. काही दिसलं नाही. फक्त कसला तरी गुळचट, कडवट, उग्र, बरा वाईट असा काही वास होता. मला खाली विलक्षण भीती वाटली एवढं खरं. कदाचित त्या कोणत्या वासाचाही परिणाम असेल. जरा वेळ थांबून ते पुढे म्हणाले, पण खाली काहीतरी भलतंच चालतं खास. पुढच्या खेपेस आपण प्रत्यक्षच पुढे होऊन पाहिलं पाहिजे, म्हणजे मनातली शंका तरी फिटेल. पण मला ही लक्षणं काही चांगली वाटत नाहीत. जरा भयभीत मनानं नाईक पतीपत्नींची जोडी पुढच्या खेपेची वाट पाहत होती. पृथ्वी आसावर फिरत होती, सूर्याभोवती फिरत होती. ग्रह आणि तारे आपापल्या गतीनं आवर्तनं घेत होते. कुठेतरी योग्य तो संपात झाला. नाईकांच्याकडे निरोप आला आणि रात्री 12च्या सुमारास नाईक पती पत्नी चोर पावलांनी अंधारलेल्या स्वयंपाकघरात आले. बीजागऱ्यात तेलाचे थेंब टाकलेली तळघराची झडप एवढाही आवाज न होता उघडली. वळणापलीकडून येणारा तोच तो लाल पिवळा प्रकाश, लहान मोठा होणारा. दोघं जण जिन्याच्या वळणाशी येऊन थांबले होते. तिकडे काय चाललं असेल याची कल्पनाही अशक्य होते. अगदी एकाग्रतेनं ते तिकडे लक्ष देत होते.
असे लांब लांब का उभे राहता, पुढे चला ना. मागून आवाज आला. तो इतका अवचितपणे आला की माई साहेबांच्या तोंडून आई ग अशी अर्ध किंचाळीच निघाली. नाईकही आवंडा गिळून मागे आणि वर पाहायला लागले.